परंतु आवर्जून आपल्या कार्यक्रमासाठी मनाठा या गावी, छोटे गावी, एका जिल्हा परिषदच्या लाडक्या बहिणीच्या या गटाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. मी प्रथम त्याचं अभिनंदन करतो आणि सर्वच मंचावरील महायुतीच्या कार्यकर्त्याचं सुद्धा अभिनंदन करतो. आलेल्या सर्व लाडक्या बहिणी, खरं तर आता खूप वेळ झालेला, आपण 10:30 वाजल्यापासून इथं थांबलात. आता ताई आपल्याला संबोधित करणार आहेत, परंतु दोन गोष्टी मी फक्त आपल्या समोर घेणार आहे, जे की मालीवाल साहेबाचं स्वप्न होतं आपल्या मनाठ्यामध्ये गेल्या 30 वर्षाची मागणी होती, एक हॉस्पिटल झालं पाहिजे गोरगरिबांसाठी. आणि तालुक्यामध्ये चार चार हॉस्पिटल आणले. विशेष बाब म्हणून दोन ग्रामीण रुग्णालय तामसा आणि निवघा बाजारला 30 खाटाचे आणि दोन प्राथमिक आरोग्य केंद्र तुमच्या मनाठ्यात एक आणि तळणीत. फक्त जागेअभावी कालच 4.5 कोटी ताई आम्हाला मिळालेले आहेत डीपीडीसी मधून तळणीच्या, परंतु इथला जागेचा वाद सुटला नसल्यामुळं हे काम सुरू झालेलं नाही. दुसरा पाण्याचा प्रश्न अत्यंत महत्वाचा होता. 1.5 वर्षापूर्वी 12 जानेवारीला एक बैठक घेऊन मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली खासदार हेमंत पाटील यांच्या माध्यमातून आपल्या दाती कुरतडीपासून हा जे मनाठा, वरवट, त्याच्यानंतर चिंचगव्हाण, चोरंबाग, तरोडा प्रश्न तालुक्यातले तर खूप आहेत, तुम्हाला इथं सांगून उपयोग नाही. जे 30-30 वर्षाची मागणी होती पेनगंगा प्रोजेक्ट, मुख्यमंत्री साहेबांनी 1600 कोटी रुपयाचे उच्च पातळी बंधारे मंजूर केले, कामं सुद्धा चालू झाले. सात विदर्भ आणि मराठवाड्यात जाणारे पुलं, एक आपण मागू शकतो, एक गव्हर्नमेंट देते किंवा नाही देत, परंतु सात सात पुलाचे कामं एकाच वेळेस चालू केलेली आहेत. या मतदारसंघात इकडं आदिवासी बाहुल एरिया बऱ्याच मोठ्या प्रमाणात 200 कोटी रुपये आपण आणले. आदिवासी विभागामध्ये कामं झालेली आहेत. एवढंच नाही तर मुला मुलींच्या वसतिगृहाचा सुद्धा हिमायतनगरचा प्रश्न सुटला. हदगावचा सुद्धा आमच्या विचाराधीन नाही, परंतु जागेची व्यवस्था नसल्यामुळं हदगावला आदिवासी समाज बांधवाचे मुला मुलींचे जे वसतिगृहाचा प्रश्न शिल्लक आहे. पैशाची कुठलीच कमी नाही या गव्हर्नमेंटच्या काळात. आज आमचा हदगाव आणि हिमायतनगरमध्ये दोन नद्या आहेत ताई, पूर्ण नदीकाठचे पुरानं वाहून गेले मागच्या हप्त्यामध्ये, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला, सरसकट सर्वे करून सगळ्यांना अनुदान देण्याचं ठरलेलं आहे. न सर्वे करता अनेक योजना आहेत, सगळ्यांनी सांगितल्या, ताई सुद्धा बोलणार आहेत. परंतु बंधूंनो, मी गेल्या 30 वर्षापासून केवळ जनतेमध्ये आहे. मला पद असलं तरी मी काम करतो, नसलं तरी काम करतो. या वर्षामधलं ताई आमचा आरोग्य शिबिर आताच हे चौथं आहे. एक पहिलं हदगावला झालं, दुसरं हिमायतनगर तालुक्याला झालं, तिसरं तामस्याला झालं. तामस्याच्या आजही 3,750 लोकांनी त्याच्यात सहभाग घेतला आणि 1050 लोक मेजर 2-5 लाख रुपयापर्यंतचे ऑपरेशन करून काल सुद्धा 13 तारखेला 2 गाड्या गेल्या आणि आणखी सुद्धा ट्रॅव्हल जाणारच आहेत. आणि 29 तारखेला हिमायतनगरला शिबिर ठेवलं. मी लोकसभेला हरल्याच्या नंतर कधीच घरी थांबत नाही. कुठलंही इलेक्शन माझं ध्येयच आहे की समाजाची सेवा करणे. मी समाजासाठी अहोरात्र इथं काम करत असतो. मी निवडून येण्यासाठी किंवा पडण्यासाठी मला पद पाहिजे याच्यासाठी मी कधीच काम केले नाही. काल आमदार साहेबांनी मोर्चा ठेवला होता हदगावच्या याच्यात. अहो तुम्ही सर्वे सरसकट सांगितलं आणि मोर्चा तहसीलवर काढायले मागणीसाठी आणि तिथं सांगायले की हे या माणसाची कमालच करतो, पडलं तरी दुसऱ्या दिवशी कामाला लागते. आता अपघातानं निवडून आलेल्या माणसाला समाजाची सेवा करायचं काय समजणार आहे? बंधूंनो, आज सुद्धा मी हरल्याच्या नंतर पहिला शेतकरी मेळावा घेतला, दुसरा आर्ट ऑफ लिव्हिंग श्री श्री रविशंकर गुरुजीचा हदगावला कॅम्प झाला, तिसरा 3,750 मायामाऊलींचा तपासणी आणि 1050 लोकांचा नेण्याचं ऑपरेशन करण्यासाठी चालूच आहे. आणि त्याच्यानंतर हे सुद्धा मला 8 जिल्हा परिषदचे सर्कल आहे जे मुख्यमंत्री साहेबांना लाडक्या बहिणींचा सन्मान केलेला आहे, त्याच धर्तीवर आम्हाला तुमचा सुद्धा इथं आमच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या हाती सन्मान करण्यासाठीच हा मेळावा आयोजित केलेला आहे. बंधूंनो, विषय खूप आहेत, परंतु काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत. एकदा वर्षा बंगल्यावर आम्ही 7-8 जण बसलो होतो आणि मुख्यमंत्री साहेबांनी खंत व्यक्त केली, आज तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 50 रुपये फक्त रोज पडते, म्हणजे 30 दिवसाचे महिन्याला 1500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये. परंतु येणाऱ्या काळामध्ये आमच्यासोबत मुख्यमंत्री साहेबांनी बोललं आणि एका कार्यक्रमात सुद्धा ते बोलून गेले, प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीला 100 रुपये रोज करण्याचा त्यांचा निर्णय आहे, 100 रुपये रोज. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जर दुसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, कारण त्यांनी गरिबी पाहिलेली आहे, त्यांनी गरिबीतून पुढे आले. आताच सांगितलं की एक साधा ऑटो चालवणारा माणूस महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होते. डोळ्या सोबत 2 पोरं पाण्यात वाहून गेलेले आहेत त्यांच्या, छोटे छोटे असते वेळेस. आता हे जे आहे ते तिसरा मुलगा आहे त्यांचा, आता आपल्या समोर मार्गदर्शन केलं. श्रीकांत शिंदे साहेब खासदार आहेत ठाण्याचे.
डोंबिवलीचे ते तिसऱ्या 3 नंबरचे आहेत. दोन पोरं डोळ्यासमोर वाहून गेलेले पाहिले, गरिबाचे दुःख पाहिलेले आहेत, म्हणूनच हा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. असं कुठलाही राजकारण करण्यासाठी निर्णय घेतलेला नाही. गरिबी पाहिलेल्याच माणसाला गरिबाची जाण असते. 10 लाख लोकांना स्टायपन, सुशिक्षित बेरोजगार आहेत ते स्टायपन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आज इथून रेल्वे सुरू झाली ताई. आमच्या पहिली स्टेज वर्धा ते मला वाटते यवतमाळपर्यंत पहिली सुरू झालेली आहे, पहिली स्टेप. दुसरी स्टेज नांदेडपर्यंत जाणारा काम सुद्धा चालू झालेले आहे. बाजूलाच आम्ही MIDCचा सुद्धा प्रस्ताव घेतलेला आहे, जेणेकरून आपले मुलं मुली पुण्या मुंबईला जातात, तिथं कंपन्यामध्ये नोकऱ्या करतात, आई वडील इकडं सेवा करू शकत नाहीत. आणि ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला त्याची सेवा केलीच पाहिजे. जर इथं जर उद्योग आले तर तिथल्या तिथं मुलगा आपल्या आई वडिलाची सुद्धा सेवा करू शकते. या उद्देशानं आम्ही डोळ्यासमोर ठेवून रोजगार इथंच मिळावा, 2 हदगाव तालुक्यात MIDC ची मागणी केलेली आहे, उद्योगमंत्र्यांनी मागणी केलेली आहे. परंतु बंधूंनो खूप त्याला त्रुटी असतात काहीतरी, परंतु येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा आपली इच्छा पूर्ण होईल. मी जास्त वेळ न घेता परत एकदा आपल्या ज्योतिताई वाघमारे आपल्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचं शांत चित्तानं आपण ऐकून घ्यावं असं मी विनंती करतो. सर्वांना, सर्व बहिणींना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या अगोदर माझी नम्र विनंती.